राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आज दोन्ही सभागृहात पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी पूर्णांक अडतीस कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या. विधानसभेत आज तालिका अध्यक्षांचीही नियुक्ती झाली. चैनसुख संचेती, समीर कुणावार, किशोर आप्पा पाटील, सरोज अहिरे, राहुल पाटील, उत्तम जानकर आणि रामदास मसराम यांची तालिका अध्यक्षपदी नियुक्ती केल्याची घोषणा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी केली. विधिमंडळाचं कामकाज गुंडाळण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे असा आरोप काँग्रेसचे नाना पटोले यांनी यावेळी केला. कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत आम्ही आमचं म्हणणं मांडलं होतं. आम्ही कामकाज कमी करण्याला सहज मान्यता दिली नाही असा खुलासा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव यांनी केला.
की हे अधिवेशन विदर्भाचं असल्यामुळे विदर्भ करारानुसार व्हायला पाहिजे, हा त्यांचा प्रमुख मुद्दा. ठीक आहे, त्याच्यावर आपण निर्णय देणार, पण आपण असा मेसेज पाठवला की आम्ही तिथं ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली, आम्ही आमचं मत तिथं मांडलेलं आहे की आठ ते एकोणीस पर्यंत व्हावं हा आम्ही आग्रह केला, एखादा आठवडा अधिक वाढवा म्हणून आग्रह केला.
विधिमंडळाचं अधिवेशन आणि त्यातलं कामकाज किती तसंच काय असावं यावर कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत सर्वसंमतीनं चर्चा होऊन निर्णय होतो, त्यामुळे आता यावर वेगळी चर्चा होणार नाही अशी सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. कोरोना काळात इतर राज्यात जास्त काळाची अधिवेशनं सुरू असताना महाराष्ट्रात मुंबईत देखील दोन चार दिवसांची अधिवेशनं झाली याची आठवण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दिली. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता असल्यानं आचारसंहिता लागू होणार आहे, म्हणून हा अधिवेशन कालावधी कमी केला आहे असं ते म्हणाले. हा अनुशेष नंतर जास्त कालावधीचे अधिवेशन करून भरून काढण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली.
ही भावना आमची पण आहे की हे अधिवेशन जास्तीत जास्त झालं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की गेल्या पंचवीस वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपुरात चाललं आहे आणि पुढेही चालेल. आता आपल्यालाच माहिती आहे आचारसंहिता आहे, पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहीत नाही, पण ती जी काही इंडिकेशन परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या इलेक्शन कमिशनने दिले म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि दोन दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस दोन दिवस दहाच्या ऐवजी सात दिवस होत आहे. हे पुढच्या वर्षी कम्पन्सेट करून टाकू, काळजी करू नका. अध्यक्ष महोदय, एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे. नानाभाऊंचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नानाभाऊ त्या काळामध्ये तीन आणि पाच दिवसाचेच अधिवेशन मुंबईचे झाले नाही, मुंबईचे बाकी राज्यात चालू होते, बाकी राज्यात कोरोना नव्हता का?
विधान परिषदेत वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवणी मागण्या उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी सादर केल्या. याशिवाय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री, पणन मंत्री, ग्रामविकास मंत्री, कामगार मंत्री यांनी विविध अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवले. दोन्ही सभागृहात दिवंगत सदस्यांना दोन मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. शिवसेना आमचा मित्रपक्ष असून तो मजबूत.